वसमत विधानसभेचे कार्यसम्राट माननीय आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून वसमत रेल्वे स्थानकावर धम्मचक्र अनुप्रवर्तन एकोणसत्तराव्या दिनाचे औचित्य साधून भीम अनुयायी व प्रवाशांसाठी भव्य अन्नदानाचे वाटप. विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे. वसमत विधानसभेचे कार्यसम्राट आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून दरवर्षाप्रमाणे याही वर्षी पवित्र नागपूर भूमी येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त वसमत तालुक्यातून हजारो भीम अनुयायी नागपूर येथे जात असतात. त्या अनुषंगाने वसमत रेल्वे स्थानकावर त्यांच्या भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती वसमतचे उद्योजक माननीय लक्ष्मीकांत भैया नवघरे, तालुका अध्यक्ष विश्वनाथ राव फेगडे, माननीय सय्यद इम्रान भैया, राजकुमार दादा एंगडे, भीम टायगर सेनेचे मराठवाडा अध्यक्ष विजयकुमार दादा एंगडे, गौतम मोगले, रामचंद्र घोडके, संचालक गजानन सवणकर, माऊली बेंडे, आशीर्वाद इंगोले, वसंतदादा चेपूरवार, माननीय नगरसेवक दगडू, जिल्हा नियोजन समिती सदस्य मोबिनदादा, हरुणभाई दालवाले, तसेच शहराध्यक्ष मुजे पठाण, कार्याध्यक्ष नमूभाई, युवक शहराध्यक्ष शेख मोहसेन जानीमिया, नगरसेवक विलास गोरे, वैजनाथ काका गुंडाळे आदींची उपस्थिती मोठ्या संख्येने लाभली होती. तर यावेळी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भीमराव सरकटे, विनोदभाऊ चव्हाण, संजय चिंतारे, संघरत्न इंगोले, रविराज गोडसे, नितीन जोगदंड, भीमशाहीर बबन दिपके, रतनजी दवणे, आविष्कार मनोहरे, सरपंच सोमनाथ शेळके, दीपक ढगे, शिवा ठाकूर, किशन खरे, मास्टर महेंद्र गायकवाड, भास्कर गवळी, विजय लांडगे, अस्तिक सरोदे, बी सी खंदारे, देवानंद जाधव, संजय नांगरे, सुमित खंदारे, पवन थोरात, रवी खंडागळे, अरविंद कठाळे यांच्यासह सर्व भीमसैनिकांनी परिश्रम घेतले. तर यावेळी कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष माननीय गौतम दवणे, समृद्धी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी केले. तर यावेळी पदाधिकारी, समाज कार्यकर्ते बांधवांनी इंटरसिटी एक्सप्रेसचे रेल्वे रोको पायलट यांचा देखील पुष्पगुच्छ व अन्नदान किट देऊन रेल्वे स्थानकावर सर्व धम्म अनुयायांना लोको पायलटसह धम्मचक्र परिवर्तन विजयादशमी दिनाच्या मंगलमय शुभेच्छा देण्यात आल्या. सक्षम लोकशाही न्यूजसाठी विभागीय प्रतिनिधी रवी कुंटे, ब्युरो रिपोर्ट, वसमतनगर.